नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज आता आम्ही जाणार आहे ग्राउंड करायला. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललो आहे पाणी घेऊन आमच्या ग्राउंडसाठी. ग्राउंड चोपायचं आहे ते आम्ही पाणी घेऊन चाललो आहे आणि माझ्यासोबत आहे आकाश दादा. हा बघा तुम्ही किती लाजत आहे तो. तर आता आम्ही आमच्या ग्राउंडवर चाललो आहे बॅट वगैरे घेऊन आणि समीरने पाणी घेतलं आहे, बघू शकता तुम्ही.
फायनली आता आम्ही पोहोचलो आहे आमच्या ग्राउंडवर. तुम्ही बघू शकता, हे बघा आम्ही आमच्या ग्राउंडवर कसे काटे लावले आहेत तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला दाखवतो हा सूर्य तुम्ही बघू शकता. हे बघू शकता मित्रांनो किती छान असं दिसत आहे. आणि हा समीर, आणि हे बघू शकता किती काटे लावले आहेत आम्ही. तुम्ही बघू शकता आता सोपायचं काम चालू झालं आहे आमच्या ग्राउंडचं. तर तुम्ही बघू शकता किती मेहनत घेतली आहे आम्ही ग्राउंड. हा बघा किती उंच केला आहे ग्राउंड. आणि हे बघू शकता तुम्ही. आणि आता तुम्ही बघू शकता समीर ग्राउंड शिपण्याचं काम करत आहे. हे बघू शकता अर्धा ग्राउंड त्याने शिपला आहे. तुम्हाला दाखवते बघा इतकं त्याने ग्राउंड शिपलं आहे. हे बघू शकता इतकं ग्राउंड शिपलं आहे त्यांनी. आणि आता हा शिपायला लावलं आहे त्याने. तर गाईज आता आम्हाला पाणी थोडासा कमी पडला होता, त्यासाठी आम्ही पूर्ण चाललो आहे पाणी आणण्यासाठी. तर हे बघू शकता आकाश दादा चाललं आहे बादली घेऊन हातात. आणि गाईज आता आम्ही फायनली पोचलो आहे आणि इथे पाणी भरण्याचं काम चालू आहे. हे बघू शकता समीर पाणी भरत आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि हा पाणी घेऊन परत आम्ही ग्राउंडवर जाणार आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर गाईज पाणी वगैरे आणलं आहे आणि आता पूर्ण पा पुन्हा एकदा शिंपायला लावलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित शिंपू आणि नंतर आमचं काम करू. तर हे बघू शकता आतापर्यंत आम्ही शिंपायला लावलं आहे. आणि कचरा पण बघू शकता तुम्ही किती आहे. हे बघा अजून इथे पेटवायचं पण आहे, तुम्ही बघू शकता हे. आणि गाईज फायनली आता पूर्ण शिंपून वगैरे झालं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता प्रणित सुद्धा आला आहे. तर हे पूर्ण शिंपायला लावलं आहे, शिंपून झालं आहे. आणि आता काट्या वगैरे लावू आम्ही इथे आणि आता नंतर आम्ही घरी जाऊ. तर चला थोड्या वेळात भेटूया, आम्ही आता काट्या लावतो. तर चला तुम्हाला थोड्याच वेळात भेटूया. तर चला मित्रांनो. तर गाईज फायनली आम्ही काट्या वगैरे लावल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. घरी जाण्यासाठी आम्ही चाललो आहे आणि प्रणित चालला आहे, हे बघू शकता. आणि आकाश आता चालला आहे. तर हे बघू शकता इथे उद्याला पूजा आहे, जे पालखी निघणार आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि आता आम्ही चाललो आहे घरी जाण्यासाठी, हे बघू शकता. तर आता आम्ही रस्त्याला निघालो आहे. तर चला मित्रांनो आता आंघोळ वगैरे करतो आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट थोड्याच वेळात भेटतो. तर चला मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. तर चला मित्रांनो बाय. तर गाईज आता खूप वेळेनंतर आता मी चाललो आहे गावात जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मी चाललो आहे गावात जाण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता मी चालत आहे रस्त्याला. तर हे बघू शकता.
आणि गाईज ही बघू शकता विहीर. आता बघूया विहिरीमध्ये किती पाणी आहे. हे बघू शकता तुम्ही विहिरीमध्ये पाणी किती आहे. तर आता आपण डायरेक्ट गावातच भेटूया. तर चला मित्रांनो.
तर गाईज मी फायनली पोचलो आहे गावात आणि तुम्ही बघू शकता इथे मी थोडा वेळ बसलो आहे आणि इथे आत्तापर्यंत मी खूप वेळ वाट बघितली तर आतापर्यंत कोणीच आलं नाही. तुम्ही बघू शकता हे बघा. तर मी खूप वेळ वाट बघितली आणि इथे बसून बसून थकलो, मी दमलो आहे. तुम्ही बघू शकता तरी पण अजूनपर्यंत कोणीच आलं नाही. तर आता थोडा वेळ अजून वाट बघतो, नाहीतर मी घरीच जातो.
आताच मी जस्ट जाऊन आलो आहे गावात आणि गावात तर कोणीच नाही मिळत. तर आता मी चाललो आहे घरी. तर घरी जाऊन आता बघूया घरी काय काम असेल तर बघूया, नाहीतर आपण डायरेक्ट जाऊया खार्डीवर. तर आता बघूया घरी काय काम आहे.
तर गाईज आता खूप दिवस झाले तर तुम्हाला वाडी दाखवली नाही, तर मित्रांनो तुम्हाला आता वाडी दाखवतो. तर हे बघू शकता पूर्ण अशी हिरवीगार झाली आहे, छान अशी वाडी झाली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता पूर्ण अशी मस्त छान दिसत आहे वाडी, तुम्ही बघू शकता खूपच छान वाटते. आणि इथे मुला लावला आहे हे बघा, तर असा मुला लावला आहे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो हे बघा आता मी आलो आहे बोरं खाण्यासाठी इथे प्रिंजलकडे. तर चला तुम्हाला दाखवतो बोरं. तर हे बघा गाईज आता मी जस्ट पोचलो आहे तिथे आणि आता हे बघू शकता तुम्ही बोरं पण पडले आहेत. तर ही मी आता उचलतो, थांबा आणि दाखवतो. तर मित्रांनो हे बघा इतकी मला बोरं आता भेटली आहेत. मी आता जस्ट आलो होतो आणि आता मी इतकी बोरं उचलली आहेत, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि गाईज आता मी चाललो आहे घरी निवृत्तीची सायकल घेऊन, हे बघा तुम्हाला दाखवतो. तर मी आता सायकल घेऊन आता चाललो आहे घरी.
तुम्हाला ही एक मिनिट सायकल दाखवतो. तर हे बघू शकता ही आहे सायकलची लाईट आहे, हे बघू शकता. आणि हा आहे हॉर्न. गाईज आता एकदा परत आपण ग्राउंडवर जाऊया. तर चला तुम्हाला दाखवतो ग्राउंडवर. तर मित्रांनो आत्ता ग्राउंड बघू शकता cricket चं कसं किती छान झालं आहे, हे बघू शकता, हे बघू शकता तुम्ही.
तर गाईज मी तुम्हाला पहिल्याच बोललो होतं तिथे पूजा आहे, तर त्यासाठी आता पाणी वगैरे एकदम मारून असं एकदम छान असं करायला लावलं आहे. बघू शकता तुम्ही आता इथे पाणी वगैरे मारू आम्ही आणि एकदम छान असं व्यवस्थित करू. तर हे बघू शकता आकाश दादासुद्धा आता पाणी मारायला आला आहे आणि पूर्ण असा दार शिंपू वगैरे तिथे पुढे वगैरे शिंपू झालं. आता आमचा दार शिपायला लावलं आहे ते शिंपू वगैरे. आणि नंतर एकदा आम्हाला शेण आणायला पण जायचं आहे, तिथे शेण आणायला जाऊ आम्ही. तर चला तुम्हाला दाखवतो, पहिलं दार शिंपतो आमचं. तर चला मित्रांनो थोड्याच वेळात भेटूया आपण. तर चला मित्रांनो.
गाईज तुम्ही बघू शकता आता शिपायचं काम चालू आहे आणि हे बघू शकता आकाश आता शिपत आहे, जवळजवळ पूर्ण शिपून झालं आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर गाईज तुम्ही बघू शकता फायनली शिपून झालं आहे. हे बघू शकता पूर्ण म्हणजे पूर्ण फायनल शिपून झालं आहे. आणि आता मी चाललो आहे घरात. तर चला आपण भेटूया थोड्याच वेळात. तर चला मित्रांनो. तर गाईज आता आम्ही चाललो आहे ग्राउंड सारवण्यासाठी शेण आणायला. तर शेण आता भेटेल आम्हाला डायरेक्ट गावात खोड्यापाड्यामध्ये. तर बघूया आता भेटते का. तर चला तुम्हाला दाखवतो शेण भेटते का. तर चला. तर गाईज फायनली शेण भेटत आहे आणि माझ्या डोक्यावर बघू शकता हे शेण आहे आणि हे मी घेऊन चाललो आहे, तुम्ही बघू शकता. तर आता डायरेक्ट आपण तिथेच भेटूया डायरेक्ट ग्राउंडवर. तर चला मित्रांनो. तर गाईज तुम्ही बघू शकता फायनली इतकं शेण भेटलं आहे आम्हाला. हे बघू शकता हे इतकं शेण भेटलं आहे, म्हणजे मी एकटाच घेऊन आलो आहे. आणि हा पूर्ण ग्राउंड सारव सारवायचा आहे. हे बघू शकता हा पूर्ण ग्राउंड सारवायचा आहे. तर गाईज मी कधीपासून येऊन बसलो आहे इथे, शेण आणलं आहे आणि कधीपासून येऊन बसलो आहे. तर हे बघू शकता अजूनपर्यंत कोणी आलं नाही, सगळ्यांना फोन करून बघितला तर थोड्याच वेळात थोड्याच वेळात करून कोणीच अजून आलं नाही. तर आता पाच मिनटं अजून वाट बघतो, नाहीतर घरीच जातो. तर बघूया पाच मिनटं वाट बघतो कोणी येते की नाही. तर तुम्ही बघू शकता फायनली परेश आला आहे, परेश एकटाच आले, तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा. तर गाईज आता आम्ही फायनल निघालो आहे शेण आण- आणण्यासाठी, हे बघू शकता. तर आता आम्ही निघालो आहे, हे बघा. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आता आम्ही शेण उचलायचं काम करत आहे. हे बघा मित्रांनो मी शेण उचलत आहे. आणि तर चला आपण थोड्याच वेळात भेटूया, शेण वगैरे उचलून उचलतो तर तुम्हाला दाखवतो. हे बघा आम्हाला इतकंच अजून शेण भेटलं आहे, हे बघा मित्रांनो. तर चला आपण थोड्याच वेळात भेटूया. तर चला मित्रांनो.
तर आता आम्ही गेलो होतो शेण आणायला आणि शेण काय आता आम्हाला भेटलं नाही म्हणून आम्ही परत आलो आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तुम्ही बघू शकता माझ्यासोबत परेशसुद्धा आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला मित्रांनो बाय. तर मित्रांनो आता आपण इथेच थांबूया. तर मित्रांनो तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक सबस्क्राईब शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो बाय.